ऐन दिवाळीच्या तोंडावर गरिबाचा आनंद बाधित, सणाची चाहूल लागली, दिवाळीचा उत्साह शिगेला पोचला, पण महागाईच्या झपाट्याने गरिबांचे चेहरे चिंताग्रस्त. ऐन दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा बंद. राज्यभर महागाईचा फटका ऐन दिवाळीच्या सणासमयी गरीब कुटुंबावर जोरदार बसला आहे. रोजच्या भाजी, तांदूळ, डाळी, तेल, साखर अशा मूलभूत वस्तूंचे दर सतत वाढत असल्याने सण साजरा करणे गरिबांसाठी स्वप्नवत झाले आहे. त्यात शासनाकडून ऐन दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा बंद करण्यात आल्याने सामान्य महिलांनी यावर संताप व्यक्त केला. मंत्रालयात बसून चांगलं खाताय, पण आम्हासारख्यांना दिवाळीच्या आनंदाची संधी नाही, गरिबाचा शिधा बंद का, अशी नाराजी व्यक्त केली. महागाईमुळे दिवाळीच्या सणावरील खर्च 20 ते 30% अधिक झाला आहे, पण याचा परिणाम गरिबांवर अधिक जाणण्यासाठी तयार आहे. यामुळे डोळे उघडे ठेवून गरिबांकडे पाहावे, त्यांचा उत्साह आनंद विसरला जाऊ नये, अशी मागणी आता महिला वर्गाकडून केली जात आहे.
रोहिणी शिवाजी कातकडे, मी धुणं भांड्यांची कामं करते. रेशनवर शिधा मिळाला तर उत्तमच आहे, नाही मिळालं तर मग काय, लोक आम्हाला देतात, घरकामं करतो ते त्याच्यावरच आम्ही भागवतो. कारण महागाईचं एवढं परवडत नाही ना घ्यायला पण, कारण मी एकटीच बाई कमवणारी आहे. पोरांना कधी कामं असतात नसतात अशी गोष्ट आहे. नोकऱ्या तर राहिल्या नाही. ती पाठवा, उलट चांगलं आहे ना, गोरगरिबांना काहीतरी मिळेल खायला प्यायला, पोराबाळांना, बाकी काय.
आनंदाचा शिधा पण मी तर म्हणेन आणि रेशनच्या बाबतीत सुद्धा म्हणेन. मी माझ्या आई जिथे घेते ना तिथे रेशन पण इतकं म्हणजे गरीब खातो म्हणून ते असं घाणेरड्या क्वालिटीचं देणार वगैरे, ते पण नाही दिलं पाहिजे त्यांनी. आणि नुसतंच रेशन देऊन त्या 4 किलो 2 किलोने पण काही होत नाही माणसांचं. माणसं आता तुम्ही बघतायत त्याच्यावर त्यांना आता आनंदाचा शिधा देतात, माणसं आशेवर असतात, तो पण ते देणार. त्यात पण काही वस्तू चांगल्या नसतात, देतात ते पामोलींचं तेल देतात. बघितलं मी ते पामोलींचं तेल तुम्ही बघितलं तर पिवळ्या पिवळ्या सगळं असतं, बघितलं तुम्ही पण बघता ना. माणसं दिव्याला वापरणार, खाण्याच्या वापरण्याच्या लायकीचं नसतं ते. मग ती जर तुम्ही लोक चांगलं खाताय, मंत्रालयात बसून चांगलं खाताय, 10-10 रुपयात प्लेट खाताय तुम्ही, 10 रुपये पण नसेल मला तर वाटतं, मग तुम्ही गरीबाला पण द्यायला पाहिजे ना. आनंदाचा शिधा आता तुम्ही 2 वर्ष दिलं, मागच्या वर्षी पण नाही दिलं. मग माणसाला तेवढं जर काहीतरी असतं, मग तुम्ही बंद केलं की माणसाने गप्प राहायचं, गरिबाने काही बोलायचंच नाही. तुमचं तुमचं चाललंय, तुमचं सगळं चांगलं, गरिबाकडे लक्ष नाही.